मोहनराव हे एक गव्हर्नमेंट कर्मचारी होते. ते एका गव्हर्नमेंट कंपनीत इंजिनियर म्हणून काम करत होते. त्यांना एकुलता एक मुलगा होता, तो पण कामासाठी विदेशात असायचा आणि काही वर्षांपूर्वीच त्यांच्या बायकोचं आजारपणात निधन झालं होतं. त्यामुळे ते एकटेच होते. उन्हाळ्याचे दिवस संपून नुकतेच पावसाळ्याचे दिवस सुरू झाले होते. निसर्गाच्या सानिध्यात निळ्याभोर आकाशाचे निरीक्षण करताना मनामध्ये विचार यावा आणि सरसर डोळ्यामधून समोरून आणि मनातून जीवनाचा चित्रपट उलटून जावा. आत्तापर्यंत नक्की जगलो कोणासाठी आणि कशासाठी हा प्रश्न आयुष्याच्या शेवटपर्यंत तसाच राहिला होता. परंतु या प्रश्नाचे उत्तर काही मिळतच नव्हते. वयाचे 65 वर्ष उलटून गेलेले मोहनराव गव्हर्नमेंट नोकरीतून निवृत्त झाले होते. आज सकाळी जेव्हा वॉकिंग करून ते घरी येत होते तेव्हा मनात विचार करत होते की रिटायरमेंटच्या वेळेस मी विचार करत होतो की आता मी या नोकरीच्या बंधनातून मुक्त होईल, पण आता मला समजत नाही की मला खरंच स्वातंत्र्य भेटलं आहे की मृत्यूच्या दिशेने जात आहे. आता हे जीवन खूप मोकळे मोकळे वाटत आहे. एक एक क्षण खूप मुश्किलीने निघत आहे. राहून राहून त्यांना आपल्या गावाची आठवण येत होती. गावातले मोकळे वातावरण, छोट्या छोट्या गल्ल्या, मुठीत बसलेली एवढी गावातील लोक, सगळे काही इतके छोटे होते की एका दिवसात सगळे गावच मोजले जाईल आणि जवळजवळ सगळ्याच लोकांशी एक एक करून भेट होईल. त्यावेळेस वाटत होतं की हे जग आपल्या मुठीमध्ये आहे, पण ते छोटेसे जग जसे हातातून निसटले तसे सगळे काही सुटून गेले होते. खरं तर शहरात येण्याअगोदर मोहनराव आपली बायको आशा आणि एकुलता एक मुलगा राहुलसोबत गावाला राहत होते. पण आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी त्यांना त्या गावात छोट्याशा गावामधून शहरात यावे लागले होते, जिथे त्यांनी स्वतःचे घर पण खरेदी केले होते. पण शहरात आल्यानंतर 3 वर्षानंतर मोहनरावांची बायको आशा हिला हार्ट अटॅक येऊन ती स्वर्गवासी झाली. उच्च शिक्षण घेतल्यानंतर राहुल परदेशात गेला. तिकडे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा त्याचे अकॅडमिक करिअर उज्ज्वल झाले, ज्यामुळे त्याला तिकडची नोकरीसुद्धा मिळाली. काही दिवसांनी त्याने एका भारतीय मुलीसोबत लग्न केले आणि तिकडचा झाला. सुरुवातीला राहुल त्याच्या वडिलांना कधीकधी फोन करायचा, पण आता मोहनराव आपल्या मुलासोबत बोलून कितीतरी महिने उलटून गेले होते. या मोठ्या शहरात मोहनराव एकदम एकटे पडले होते. आज जेव्हा सकाळी वॉकिंग करून मोहनराव घरी आले तेव्हा अचानक फोनची रिंग वाजली. त्यांनी कॉल रिसीव्ह केला तेव्हा तिकडून आवाज आला, हॅलो बाबा, मी राहुल बोलत आहे. हा बोल, कसा आहेस तू? तुझी मुलं कशी आहेत आणि सुनबाई कशी आहे? एका श्वासात मोहनरावांनी कितीतरी प्रश्न विचारले होते. बाबा, आम्ही सर्वजण ठीक आहोत. तुमची तब्येत कशी आहे? ठीक आहे बाळा, आता तब्येतीचं काय घेऊन बसला आहेस? या वयात तर काही ना काही आजार चालूच असतात, पण शरीर चालत आहे, त्यामुळे मी देवाचे आभार मानतो. काय झालं बाळा, आज खूप दिवसांनी माझी आठवण आली?
काय सांगू बाबा, मी आता हे आयुष्य एवढे व्यस्त आहे की काही करायला वेळच भेटत नाही. खूप दिवसांपासून रोज विचार करत होतो की तुम्हाला फोन करेन, पण काही ना काही दररोज काम निघत होते. हे तू बरोबर बोलत आहेस बाळा. जसजसे पद वाढते तसतसे जबाबदाऱ्यासुद्धा वाढतात. बाबा, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला राग तर येणार नाही ना? किंवा तुम्ही वाईट वाटून तर घेणार नाहीत ना? बोल ना बाळा. राहुल, वाईट वाटण्यासारखं काय आहे? बाबा, आम्ही विचार करत होतो की तुम्ही तिकडे भारतात एकटे आहात. आता तुमची तब्येतसुद्धा ठीक नसते आणि आमच्या लोकांचे तर तुम्हाला माहीतच आहे, कधीतरीच आम्हाला भारतात यायला भेटते. त्यामुळे तुम्हाला जर ठीक वाटत असेल तर तुम्ही आमच्यासोबत इथे जर्मनीला या. इथे तुमचे नातवंडेसुद्धा तुम्हाला पाहून खूप खुश होतील आणि तुमचा वेळसुद्धा इथे सुखात निघून जाईल. त्यांच्यासोबत इथे मला तुमची काळजी वाटते. दररोज जर तुम्ही इकडे येणार असाल तर आम्हीसुद्धा निश्चिंत होऊन. आपल्या मुलाचा प्रस्ताव ऐकून मोहनराव खूप आनंदी झाले. मोहनरावांना खूप छान वाटले. ते विचार करू लागले की रिटायर होऊन पाहता पाहता 5 वर्ष झाली आहेत. कधी असं नको व्हायला की एक दिवस अचानक माझे डोळे बंद होतील आणि माझा मुलगा मला खांदा द्यायला सुद्धा पोहोचू शकणार नाही. हा विचार करून मोहनरावांनी आपल्या मुलाला राहुलला होकार दिला येण्यासाठी. मग राहुल म्हणाला, बाबा, आता तुम्ही आमच्याजवळ येणार तर मग आपल्या भारतातल्या घराची, शेतीची काही गरज नाही. त्यामुळे तुम्ही त्या घराला विकून टाका. आणि राहुलच्या बोलण्याने मोहनराव नाराज झाले, कारण की या घरासोबत त्यांच्या बायकोच्या खूप आठवणी जुळल्या होत्या. या घरातल्या प्रत्येक वस्तूला त्यांच्या बायकोने आपल्या हाताने सजवले होते. परंतु राहुलसुद्धा बरोबर बोलत होता, कारण एकदा जर्मनीला गेल्यावर परत या घरात कोणी येणार नाही. हा विचार करून त्यांनी घर विकण्यासाठी संमती दर्शवली आणि दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरमध्ये घर विकण्यासाठी जाहिरात आली. काही दिवसातच घराचा सौदा झाला. जवळजवळ एक महिन्यानंतर राहुल भारतात आला आणि घराचे पैसे स्वतःजवळ घेऊन व्यवस्थित ठेवले. असं मोहनरावांनी बँकेमध्ये जी FD केली होती ती राहुलने त्याचासुद्धा ड्रॉप बनवून कॅशमध्ये घेतली होती आणि सर्व संपत्ती विकून ते जर्मनीला जाण्यासाठी तयार झाले. मोहनराव आणि राहुल एअरपोर्टवर पोहोचले आणि म्हणाला, बाबा, तुम्ही इथे सोफ्यावर बसा, मी सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण करायला जातो, कारण त्याला खूप वेळ जाईल. एवढा वेळ तुम्ही उभे राहू शकणार नाही, तुमचे पाय दुखतील. त्यापेक्षा तुम्ही इथे बसा, जे काय असेल ते मी फॉर्मॅलिटी करून येतो, मग तुम्हाला मी घेऊन जातो. मोहनराव तिथे सोफ्यावर बसून राहिले आणि त्यांचे मन भूतकाळात गेले. एक एक करून त्यांच्या जीवनाचे पान उलगडायला लागले. जे घर त्यांच्या बायकोने एवढे आवडीने बनवले होते त्या घराला विकताना त्यांचे मन भरून आले होते. शहरात येण्याअगोदरच मोहनराव आपल्या बायकोला म्हणाले होते की आपण शहरात गेल्यावर घर रेंटवर घेऊ आणि आरामात राहू. पण आशाताई काही तयार झाल्या नाहीत. त्या म्हणाल्या, आपण जर घर रेंटवर घेतले तर आपण वर्तमानात आरामात जगू, पण आपल्या भविष्याचं काय? ती चिंता लागून राहील. छोटे का होईना आपल्या हक्काचे घर किंवा फ्लॅट, लोन खरेदी करून घेऊया.
आपण त्यामुळे कमीत कमी आपल्या म्हातारपणात कुठे भटकायला लागणार नाही. किती आवडीने मी हे घर बनवले होते आणि आशासुद्धा थोडे दिवस या घरात राहू शकली होती. अचानक एका रात्रीत तिची तब्येत खराब झाली आणि श्वास घ्यायला तिला त्रास होऊ लागला. उपचारासाठी तिला हॉस्पिटलमध्ये नेले, परंतु डॉक्टरांच्या खूप प्रयत्नानंतरही आशाला ते वाचवू शकले नाहीत आणि त्या दिवसात ती मला एकट्याला सोडून निघून गेली. आशाच्या मृत्यूनंतर राहुल थोडे दिवस भारतात आला होता आणि आता काही दिवसातच परतसुद्धा गेला होता. परंतु तो गेल्यानंतर मोहनराव खूप एकटे पडले होते. कुठेच त्यांचे मन लागत नव्हते. एवढ्या मोठ्या घरात राहणे म्हणजे त्यांना जड वाटत होते. हे घर त्यांना खायला उठत होते. मोहनरावांनी घरातील काम कधीच केले नव्हते, पण आता ते स्वतः स्वयंपाक करायला लागले होते आणि घरातील साफसफाई करण्यासाठी कामवाली बाई त्यांनी ठेवली होती. अचानक मोहनराव भूतकाळातून बाहेर आले. खूप उशीर झाला होता. राहुल अजूनसुद्धा चेक इन करून कसा आला नव्हता. त्यांनी घड्याळाच्या काट्याकडे पाहिले तर राहुल जाऊन 2 तास झाले होते. मोहनरावांनी जर्मनीला जाणाऱ्या फ्लाईट काउंटरवर जाऊन विचारले की, मॅडम, माझे नाव मोहनराव मोरे आहे. माझ्या मुलाचे नाव राहुल मोरे आहे. आम्हाला जर्मनीला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बसायचे आहे. माझा मुलगा चेक इन करण्यासाठी गेला होता, पण तो मला कुठे दिसत नाही. मोहनरावांचे बोलणे ऐकून काउंटरवर असणारी महिला प्रवाशांची लिस्ट पाहून म्हणाली की, हो सर, राहुल मोरे नावाचे प्रवासी इथे आले होते. त्यांनी चेक इन केलं होतं. सर, जर्मनीला जाणारी फ्लाईट निघून तर 1 तास होऊन गेला आहे. त्या महिलेचे बोलणे ऐकून मोहनराव खूप हैराण झाले. ते म्हणाले, पण मॅडम, मला त्याच फ्लाईटने जर्मनीला जायचे होते. मला घेतल्याशिवाय फ्लाईट कशी काय निघू शकते? असे कधीच घडू शकत नाही. सर, जे प्रवासी फ्लाईटने जाणार होते ते सगळे गेले आहेत. कोणताच प्रवासी मागे राहिलेला नाही. जर प्रवासी पोहोचला नसेल तर आम्ही त्या प्रवाशाच्या नावाची घोषणा करतो. त्या महिलेचे बोलणे ऐकून मोहनराव भरलेल्या आवाजात म्हणाले, तर मग मला घेतल्याशिवाय माझा मुलगा जर्मनीला गेलाच कसा? याचा अर्थ असा झाला की त्याने माझे तिकीट घेतले नव्हते. हा कसला कपटीपणा आहे? मोहनरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते आपले डोके पकडून जमिनीवर पटकन बसले. विचार करायला लागले की माझा मुलगा इतका कपटी कसा असू शकतो? त्याने मला फसवून माझे घर, शेती सगळं काही विकलं आणि त्याच्यासोबत दुसऱ्या देशामध्ये राहायला निघून जातोय असं सांगून मला येथे विमानतळावरती सोडून दिलं. माझा मुलगा इतका कपटी झालाच कसा? त्याला चांगले शिक्षण देण्यासाठी आम्ही आमच्या जीवनाच्या सुंदर दिवसांनासुद्धा कष्ट करण्यात घालवले होते. आशा मला नेहमी सांगायची की म्हातारपणासाठी आपल्याला थोडे तरी वाचवून ठेवायला पाहिजे. पण माझे एकच उत्तर असायचे की आपल्याला फक्त एकच मुलगा आहे. जर आपण त्याच्या सुखाचा विचार नाही केला तर कोण करणार? राहुल एक खेळणं मागत होता तेव्हा मी त्याला 2 खेळणी घेऊन देत होतो.
त्याचा एकच हट्ट होता की मला परदेशात शिकायला जायचे आहे. त्याचा तो हट्ट पूर्ण करण्यासाठी मी माझ्या जीवनाचे रान करून कुठून कुठून पैसा गोळा केला होता हे माझं मलाच माहीत. कितीतरी लोकांच्या पुढे हात पसरला होता. माझ्या डोक्यात फक्त राहुलचा हट्ट पूर्ण करण्याचा विचार होता. माझा मोठा भाऊ दिनेश दादा सोबत सुद्धा भांडण झाले होते, कारण की त्याने माझी मदत करायला नकार दिला होता. तो म्हणायचा की जर तुझ्यात सामर्थ्य नाही तर त्याला परदेशात कशाला पाठवतो? आपल्या देशात नाही का तो शिकू शकत? आपल्या देशात शिकून मुलं नोकरी नाहीत का करत? माणसाने नेहमी अंथरूण पाहून पाय पसरावे. माझ्या भावाच्या बोलण्याने मला खूप त्रास झाला होता. त्याच दिवशी मी मनात ठरवले होते की आता कोणत्याच मदतीसाठी मी माझ्या भावाच्या दारात कधीच पाऊल ठेवणार नाही. त्याच वेळेस आम्हा दोघा भावांच्या नात्यामध्ये कडवटपणा आला होता. पण पाहिले गेले तर त्याने काही चुकीचे बोलले नव्हते. ज्या मुलासाठी मी माझ्या भावासोबत संबंध तोडले होते, आज तोच मुलगा माझ्या म्हातारपणात मला बेवारस सोडून धोका देऊन निघून गेला होता. ज्या दिवसात मला त्याची जास्त गरज होती त्याच दिवसात त्याने मला असं रस्त्यावर सोडून दिलं होतं. सिक्युरिटी कर्मचाऱ्याच्या आवाजामुळे मोहनरावांची तंद्री तुटली. ते कर्मचारी त्यांना विचारत होते की सर, तुम्हाला कुठे जायचे आहे? मी खूप वेळापासून तुम्हाला इथे बसलेलो पाहतो आहे. बाळा, मी कुठे जाणार? आता माझा कोणताच ठिकाणा राहिलेला नाही. मला तर माझ्या मुलासोबत जर्मनीला जायचे होते, पण तो तर मला सोडून निघून गेला. आता माझं नशीब मला कुठे घेऊन जाईल हे मला स्वतःलाच माहीत नाही. एवढं बोलून मोहनराव शेजारच्या टेबलचा सपोर्ट घेऊन उठले. काय करावं त्यांना काही कळतच नव्हतं. दुःखी मनाने ते एअरपोर्टवरून बाहेर आले आणि विचार करू लागले की हे देवा, अशा कठीण परिस्थितीत आता मी कुठे जाऊ? आता मला कोण आसरा देईल? आता तर माझे घरसुद्धा माझ्याजवळ राहिलेले नाही. मी माझ्या मोठ्या भावाजवळ जाऊ का? करेल का तो माझी मदत? त्याने माफ केले असेल का? पण आता माझ्याजवळ कोणताच पर्याय नाही. दादासमोर रडेन, माझी मजबुरी सांगेल, कदाचित त्याचे मन पाघळेल. एकदा जाऊन पाहतो हा विचार करत ते रिक्षा पकडण्यासाठी पुढे आले. 2 तासानंतर ते आपल्या दादाच्या घरी पोहोचले. दादाच्या दरवाजाची बेल वाजवली तर त्याच्या मोलकरणीने दरवाजा उघडला आणि विचारले, कुणाला भेटायचे आहे? दिनेश दादा आहे का घरी? हो आहे ना, दिनेश दादा घरातच आहे, पण तुम्ही कोण आहात? दादाला सांगा की त्यांचा लहान भाऊ आलेला आहे. त्याच वेळेस दिनेश दादा बाहेर आले आणि आपल्या छोट्या भावाला अशा अवस्थेत पाहून हैराण झाले. आपल्या मोठ्या भावाला पाहून मोहनरावांना खूप भरून आले आणि आपल्या दादाला त्यांनी मिठी मारून जोरजोरात रडायला लागले. दिनेश दादा त्यांना आत घेऊन गेले आणि आपल्या भावाला रडण्याचे कारण विचारले, परंतु मोहनराव काही सांगण्याच्या अवस्थेतच नव्हते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. दिनेश दादाने मोलकरणीला पाणी आणायला सांगितले. मोहन, काय झाले आहे? तू अशा प्रकारे का रडत आहेस आणि ही काय स्वतःची अवस्था करून घेतली आहेस? हे घे, पाणी पी पहिल्यांदा आणि शांत हो. आता तू तुझ्या घरात आहेस, आपल्या दादाजवळ. तुला रडण्याची काहीच गरज नाही. तुझा दादा तुझ्यासोबत आहे. मोहनरावांनी एक मोठा श्वास घेऊन थोडे पाणी पिले आणि हळू आवाजात म्हणाला, दादा, मी काय सांगू तुला, मुलाने कपटीपणा केला आहे. मी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की हा दिवस सुद्धा मला पाहायला भेटेल. तू मला नीट समजावून सांग, मला काहीच कळत नाही आहे. मोहन, तुझी ही परिस्थिती पाहून माझ्या मनात नाही नाही ते विचार येत आहेत. दिनेश दादा मोहनरावांना म्हणाले. दिनेशरावांनी सगळी घडलेली घटना आपल्या भावाला सांगितली. दिनेश दादा एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाले, हा कसला कपटीपणा आहे. तू आपल्या मुलाच्या उच्च शिक्षणासाठी आणि त्याला चांगला माणूस बनवण्यासाठी स्वतःच्या सगळ्या इच्छा आपल्या जीवनाचे रान केले आणि तुझ्यासोबतच असे घडले. आई वडील याच दिवसासाठी आपल्या मुलांना कष्टाने वाढवतात का? आजकालची मुलं किती स्वार्थी झाली आहेत. दादा, आता मला काही समजत नाही, मी काय करू? या वयात आता मी कुठे नोकरी करण्यासाठी सुद्धा जाऊ शकत नाही. हे चांगले होईल की तू मला तुला माहीत असलेल्या एखाद्या चांगल्या वृद्धाश्रमामध्ये पाठव. हे काय बोलत आहेस मोहन? आत्मसन्मानाने जगणारा माणूस आज वृद्धाश्रमामध्ये जाण्यासाठी बोलत आहे. हे घर तुझे आहे. माझी मुलगी कोमलच्या लग्नानंतर तुझी वहिनी हे जग सोडून गेली. तुझी वहिनी गेल्यानंतर मी एकटा पडलो होतो. आता तू आला आहेस तर आपल्या दोघांचा वेळ आरामात निघून जाईल. आपल्या दादाचे बोलणे ऐकून मोहनरावांना थोडेसे हलके वाटले. परंतु मोहनरावांना आपल्या दादावर ओझे बनून राहायचे नव्हते. त्यामुळे ते आतासुद्धा काळजीत होते. दोन्ही भावांच्या गप्पा चालल्या होत्या तेवढ्या दारावरची बेल वाजली. मोलकरणीने दरवाजा उघडला तर समोर दादाची मुलगी कोमल उभी होती. कोमल काही दिवसांसाठी आपल्या वडिलांच्या घरी राहायला आली होती. इतक्या वर्षानंतर आपल्या चुलत्याला पाहून ती आश्चर्यचकित झाली आणि कोमलने पळत जाऊन आपल्या मोहन काकांना मिठी मारली आणि त्यांची तब्येत कशी आहे ते विचारले. कोमलला जेव्हा मोहनरावांबरोबर जे झाले ते समजले तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि दुःखीसुद्धा झाली होती. तिला देखील विश्वास बसत नव्हता की राहुल आपल्या वडिलांसोबत असे काही करेल. दुसऱ्या दिवशी कोमलने आपल्या वडिलांना आणि चुलत्याला नाश्ता बनवून दिला आणि एक वेगळ्या रूममध्ये निघून गेली. मोहनरावांनी पाहिले की कोमल मोबाईलवर ऑनलाईन क्लास घेत होती. कोमल ऑनलाईन क्लास घेताना पाहून मोहनराव यांच्या मनात विचार आला आणि जेव्हा कोमल बाहेर आली तेव्हा ते कोमलला म्हणाले की बाळा, एक गोष्ट सांग, मी सुद्धा ऑनलाईन क्लास घेऊ शकतो का? घरी बसून आपल्या मुलाचा विचार करून त्रास करून घेण्यापेक्षा तर हे चांगले काम होईल की मी एखाद्या कामात व्यस्त होऊन जातो. मोहन काकांचे बोलणे ऐकून कोमल म्हणाली, का नाही काका, तुम्ही तर चांगले इंजिनियर होऊन गेले आहात. आजकाल तर ऑनलाईन क्लासचा जमाना आहे. त्यामुळे तुम्हाला कंपनीत सुद्धा जाण्याची गरज नाही लागणार. कंपनीतल्यासारखे तुम्हाला उभे राहून काम करावे सुद्धा लागणार नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुमचे काम पूर्ण करून देऊ शकता. आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल चांगलं नॉलेजसुद्धा आहे. कोमलने मोहनरावांना ऑनलाईन रिझ्यूम बनवून आपल्या कंपनीमध्ये पाठवला. काही दिवसातून त्यांना नियुक्त करून घेतले. मोहनरावांना ऑनलाईन कामाचे चांगले पैसे भेटायला लागले होते. सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्या मोबाईलवरून काम करत होते आणि ते आपल्या स्वतःचा खर्च स्वतः काढत होते आणि त्यांना जगण्याची नवी उमेद भेटली होती. आता मोहनराव पहिल्यासारखे चांगले राहायला लागले होते. ते आपल्या जीवनात आता खूप खुश होते. त्यांना आनंदी पाहून दिनेश दादा सुद्धा खूप खुश होता. मोहनरावांची गरीब मुलांसाठी सुद्धा काहीतरी करण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी मुलांसाठी इंजिनिअरिंगचे सेंटर उघडले आणि त्यात त्यांची पुतणी कोमल हिची त्यांना चांगलीच मदत मिळाली. कोमलच्या मदतीने त्यांनी जागा रेंटवर घेतली आणि इंजिनिअरिंग विषयाचे सर्व विषयांशी शिकवण्यासाठी त्यांनी दोन कामावर शिक्षक नेमले आणि त्यांच्या कोचिंग सेंटरची फी काही जास्त नव्हती आणि जर काही गरीब मुले फी देऊ शकले नाही तर त्यांना फ्रीमध्ये शिकवत होते. ज्यामुळे त्यांच्या कोचिंग सेंटरची लोकप्रियता वाढली. मोहनरावांच्या समाजकार्याला पाहून आता त्यांच्या मदतीसाठी काही संस्थासुद्धा त्यांच्यासोबत जोडल्या गेल्या, ज्यांनी मोहनरावांना कोचिंग सेंटरसाठी मोठी जागा उपलब्ध करून दिली. एकाच वर्षात त्यांच्यापासून सेंटरचे रूपांतर एका मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये झाले होते. पण म्हणतात ना, कर्माची फळं आज नाही तर उद्या भोगावीच लागतात. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात भोगावीच लागतात. राहुलने आपल्या वडिलांना धोका दिला होता. त्याच धोक्याच्या फळामुळे तो कसा वाचू शकत होता? आपल्या एका मित्राच्या सोबत पार्टनरशिपसाठी राहुलने आपल्या वडिलांना लुबाडून आणलेला तो पैसा होता. त्याच मित्राने राहुलला सर्व पैसे हडप करून धोका दिला होता. पार्टनरशिपमध्ये बिझनेस सुरू करण्यासाठी राहुलने पहिलेच नोकरी सोडली होती आणि आता त्याला कुठेच नोकरी मिळत नव्हती. शेवटी परदेशात पैशांशिवाय जास्त दिवस काढू शकत नाहीत. जे थोडेफार पैसे वाचले होते त्याच पैशांनी त्याने तिकीट काढले होते आणि तो त्याच्या कुटुंबासोबत भारतात परत आला होता. भारतात येऊन राहुल आपल्या बायका पोरांसोबत त्याच्या सासरी राहू लागला. नोकरी शोधत होता, पण त्याला मोठी नोकरी कुठेच मिळत नव्हती आणि छोटी नोकरी त्याला त्याच्या स्टँडर्डची वाटत नव्हती. सासरची लोकं आपल्या बेरोजगार झालेल्या जावयाला किती दिवस इज्जत देतील? राहुलला आता समजू लागले होते की आपल्या सासरवाडीत आपल्याला मान मिळत नाही, इज्जत मिळत नाही. तो त्याच्या जीवनाला आता पूर्णपणे कंटाळला होता. पण आता काही करू शकत देखील नव्हता. एक दिवस जेव्हा त्याने पेपर वाचायला घेतला तेव्हा पेपरमध्ये आपल्या वडिलांच्या फोटोला पाहून त्याचे डोळेच बाहेर यायचे बाकी होते. पेपरमध्ये लिहिले होते की नेहमी कष्ट करणारे लोक आपल्या अडचणींना घाबरत नाहीत. आपल्या मेहनतीने नेहमी अडचणींना दूर करण्याचा प्रयत्न करतात. कष्ट करूनच आपण आपल्याला परत आत्मनिर्भर बनवू शकतो. श्री मोहनराव मोरे यांना 65व्या वर्षी आपल्यामधल्या एका कामगाराला पुनरुज्जीवन दिलेल्या आणि आजच्या वृद्ध माणसांसाठी एक प्रेरणास्थान झाले. श्री मोहनराव मोरे हे महान कामगारांमध्ये एक आहेत, जेणेकरून मुलांसाठी फ्री शिक्षण चालू केले. त्यांच्या या महान कार्याप्रमाणे विचार करून त्यांना पुरस्कार प्राप्त करत आहेत. पेपरमध्ये छापलेल्या बातमीसोबतच त्यांच्या कोचिंग सेंटरचे नाव आणि पत्तासुद्धा दिला होता. राहुल आपल्या बायकोसोबत लगेच आपल्या वडिलांना भेटण्यासाठी निघाला.
तिथे पोहोचल्यानंतर त्याने पाहिले की खूप मोठे इन्स्टिट्यूट बनले होते. जेव्हा राहुल आणि त्याची बायको आतमध्ये गेले तर मोहनरावांना भेटायचे आहे. गार्डने त्यांना ऑफिसमध्ये बसवले आणि तो मोहनरावांना बोलवायला गेला. मोहनराव आपल्या ऑफिसमध्ये आले तेव्हा त्यांना पाहून राहुल हैराण झाला होता. कधी काळी त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि उदासी होती, आज मात्र त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास चमकत होता. मोहनराव आतमध्ये येताच राहुल त्यांच्या पायाशी पडून रडायला लागला. आपल्या मुलाला असं अचानक आलेलं आणि गयावया करताना पाहून मोहनराव हैराण झाले. तेव्हा राहुल म्हणाला, बाबा, मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तुम्हाला दुःख देऊन तुमचं घर, शेती विकून तुम्हाला एकट्याला सोडून निघून गेलो. पण त्याची शिक्षा मला देवाने दिली आहे. माझ्यासोबत सुद्धा खूप मोठा धोका झाला आहे. आता मला तुमचा सहारा पाहिजे. बाबा, मला आधार द्या. बाळा, कदाचित तू विसरला आहेस की ईश्वराच्या काठीला आवाज नसतो, पण जेव्हा ती पडते तेव्हा सगळ्यात मोठा आवाज उत्तर देईल. आणि राहिली गोष्ट मी माफ करण्याची, तर तू माझ्यासोबत जे काही केले आहे त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तू म्हाताऱ्या बापाचा विश्वास तोडला आहेस. मला इथे एकट्याला मरण्यासाठी सोडण्याच्या अगोदर तू माझ्याबद्दल थोडासुद्धा विचार केला नाहीस. अरे, कमीत कमी एवढा तरी विचार करायला पाहिजे होता की तुझा म्हातारा बाप आता कुठे राहील, काय खाईल, कोणाकडे जाईल. एका बाजूला तू आहेस आणि दुसऱ्या बाजूला दिनेशदादाची मुलगी कोमल आहे, जी लग्न होऊन परक्या घरी जाऊनही आपल्या वडिलांची काळजी घेते आणि सोबतच आपले सासरसुद्धा सांभाळते. तेव्हा राहुल डोळ्यातून अश्रू बाहेर काढून म्हणाला, बाबा, आता जे झाले त्याला आपण बदलू शकत नाही. पण तुम्हाला माहीत आहे की आम्ही किती मोठ्या संकटात सापडलेलो आहोत. एकेका पैशासाठी आम्ही तरसत आहोत. मुलांच्या शिक्षणाचा सुद्धा खर्च आहे. तुम्ही सांगा, आता आम्ही कसे जगायचे बाबा? राहुल म्हणाला, बाबा, तुम्ही जर आम्हाला काही मदत केली तर. मोहनराव लगेच स्पष्टपणे म्हणाले, एकदा मी तुमच्याकडून धोका खाल्ला आहे. यापेक्षा जास्त धोका खाण्याची माझ्याजवळ शक्ती नाही. तुम्हाला जे काय करायचे ते करा. जो काही पैसा मी कमवला आहे तो माझ्या स्वबळावर कमवला आहे. त्या पैशातला एक रुपयासुद्धा तुमच्यासाठी नाही. जर मी ह्या म्हातारपणात एवढे सगळे कमावू शकतो तर मग तुमचे वय काय आहे आत्ता? अजूनही वेळ गेलेली नाही. स्वतःचे पैसे स्वतः कमवा आणि स्वतःच्या आयुष्यात कसे जगायचे आहे आणि पुढे कसे जायचे ते स्वतः ठरवा. आणि आयुष्यात माझ्याजवळ परत कधीच येऊ नका. माझ्या क्लासची वेळ झाली आहे, मी निघतो. त्यांचा मुलगा आणि सून आपल्या वडिलांकडे पाहत होते. ते दोघे काही बोलण्याच्या आत मोहनराव उठले आणि आपला क्लास घेण्यासाठी निघून गेले. मुलगा आणि सून परत निघून गेले. आता त्यांच्याकडे पश्चातापाशिवाय कोणताच पर्याय उरला नव्हता. मोहनरावांनी जे आपल्या मुलासोबत केले ते योग्य होते का? त्याची शिक्षा योग्य होती का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.